पुण्या गवनामंदी सुरव्या तळी दिली मान, वदा वदा लक्ष्मणा तुम्हा सौमित्राची वन. वदा वदा लक्ष्मणा तुम्हा सौमित्राची वन. सीताबाई गराबिन इला महिना पहिला, इला महिना ग पहिला, गर्भ अंकुशवर राहिला. गर्भ अंकुशवर राहिला, गर्भ अंकुशवर राहिला. सीताबाई गरबिन इला महिना दुसरा, अरुण्या गवनामंदी नाही कोणाचा वासरा. अरुण्या गवनामंदी नाही कोणाचा वासरा. सीताबाई गरबिन इला महिने गतीन, अरुण्या गवनामंदी फुटले पळा घासला पान. अरुण्या गवनामंदी फुटले पळासाला व पान. सीताबाई गरबिन इला महिने व चार, अरुण्या गवनामंदी सीता गरबिन वनार. अरुण्या गवनामंदी सीता गरा गाभिननार. सीताबाई गरबिन इला महिना पाचवा, रामा तुमच्या वरता मन रामा तुमच्या व बगीशात फुल करवंतीच्या आसवा. रामा तुमच्या व बगीशात फुल करवंती व आसवा. सीताबाई गरबिन इला ग महिना सहावा, अरुण्या गवनामंदी सीता गरा गाबिन पाहा. अरुण्या गवनामंदी सीता गरा गाबिन पाहा. सीताबाई गराबिन इला महिने गा सात, हिला महिना सातवा, रामा तुमच्या वरतामंदी खन हिरावा व बेतवा. रामा तुमच्या वरतामंदी खन हिरावा व बेतवा. सीताबाई गराभिन हिला महिने गाठ, तात्याबाच्यान माडीतून जाया पडाली पाऊल वाट. तात्याबाच्या ग माडीतून जाया पडाली पाऊल वाट. सीताबाई गराभिन हिला महिना नववा, तात्याबा ऋषी बोल दावी कुठं शिक ग पाहा. तात्याबा ऋषी बोल दावी कुठं शिक ग पाहा. बायच्या गारुण्या वनात पोट ग दुखत राहुनी, सीतामाये ग बाळांतीन याच्या मोठ्या गातील वनी. सीतामाये ग बाळांतीन याच्या मोठ्या गातील वनी. सीतामाये बाळातीन कळाल ग तिच्या आई, कळाल ग तिच्या आई, बाळापणाला नव्हती दाही. बाळापणाला नव्हती दाही, बाळापणाला नव्हती दाही. तिच्या भावा कळाल ग तिच्या भावा, बारा दिला नव्हता ववा. काय कळाल व तिच्या भावा, बारा दिला ग नव्हता ववा. मग आता हे उघडा उडालेच नाही मग. काळातील अरुण्या गवानामंदी काय ग दिशे लालू लाल. अरुण्या गवानामंदी काय ग दिशे लालू लाल. तातेबाच्या ग कोपी पुढं दिलंय सावा गळ्याच पाल. तातेबाच्या न कोपी पुढं दिलं सावा गळ्याच पाल.
अरुण्या गवनामंदी सीताबाई बाळातीन, हिला बाळवा ग त्याची वाण, झाकी पळ घासाचे पान. हिला बाळवा त्याची गवान, झाकी पळ घासाचे पान. अरुण्या गवनामंदी सीताबाई सीताबाई धुन धुती, वानेर ग फांदू फांदी. बोलती ग सीताबाई बाळ पडन पाण्यामंदी. बोलती ग सीताबाई बाळ पडन पाण्यामंदी. बाय ते वानेरीन बोल, माझ ग बाळ माझ्या पाशी, माझ बाळ ग माझ्या पशी, तुझा जो जाई ग कोणाशी, तुझा जो जाई ग कोणाशी, तुझा जो जाई ग कोणाशी. अरुण्या गावाना मंदी दिवा जळा तू त्यालाचा, सीताच्या ग मांडीवरी अंकुश खेळा तू ग रामाचा.
इकडं होईना.
सीताच्या ग मांडीवरी अंकुश खेळा तू ग रामाचा. तू पाण्याचा सीताच्या ग मांडीवरी लहू खेळा ग धरमाचा.
जा तिकडे. मला करा फोडायला.
सीताच्या ग मांडीवरी लहू खेळा ग धरमाचा. अंकुश ग घोड्यावरी लहू चालावी ते पायी, असं धर ग माच बाळ तुला शोभा गा सीताबाई. असं धर ग माच बाळ तुला शोभा गा सीताबाई. अरुण्या गवनामंदी सीताबाई वनावसी, साळीच ग साळवण दगडाची ग केली उशी, दगडाची ग केली उशी, सीता झोप गाली कशी, सीता झोप गाली कशी, सीता झोप गाली कशी. झालं रे हे तिथंच.